नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या फार्मवरील तर गाडीमध्ये आलेल्या मित्रांनो गाभण तोलावर आलेल्या शेळ्या मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही, राहू द्या राहू द्या राहू द्या. तोलावर आलेल्या शेळ्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर समोर दिसत असलेल्या शेळ्या ह्या मित्रांनो पूर्णपणे गाभण आहेत आणि यायला झालेल्या आहेत. याच्यातले एक दोन शेळ्या तर येऊन पण गेल्या आपल्याकडं. तर सर्वप्रथम तुम्हाला चेहरापट्टी मी शेळ्यांची दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघून घ्या. सर्वप्रथम तर चेहरापट्टी शेळ्यांची बघू शकता तुम्ही. हे बघा, एकदम पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. बघू शकता, ह्याला म्हणते प्युअर गोलवाडी चेहरापट्टी. एक नंबर स्ट्रक्चरमध्ये शेळ्या आहेत आणि जबरदस्त जातवान या शेळ्या आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या ह्या शेळ्या आहे. काही पहिलरूच आहे याच्यामध्ये, जसं की ही बघू शकता आता ही दुसऱ्या वेतामध्ये आहे, ही वंडी आहे, ही पहिलरूच आहे. त्याच्यानंतर ही एक ही पहिलारूच आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ही एक शेळी आहे. त्याच्यानंतर एक शेळी आडवी झाली इकडे. त्याच्यानंतर ही एक शेळी बघू शकता मित्रांनो, ही तिसऱ्या वेतातली शेळी असेल, बघू शकता. त्याच्यानंतर ही एक लाल शेळी आहे मित्रांनो, ही एक तिसऱ्या वेतातली शेळी असेल. तर बाकी सगळ्या पहिलं दुसऱ्या वेतातल्या शेळ्या. आता हे बघा, ही मोरी शेळी आहे मित्रांनो. ही आता 2-3 दिवस झाले हिला जणून, 3-1 दिवस झाले असन, गाडी येऊन 3-4 दिवस झालेच. ताजी जनलेली शेळी मित्रांनो, 1-1 लिटर दूध आहे यांना एका टायमाला. हिच्या खाली बकरू आहे आणि ही होंडी आहे, हिच्या खाली सुद्धा एक बकरू आहे. एक एक बकरू आपल्याला मिळालेलं आहे मित्रांनो त्यांच्या खाली. तशी त्यांनी 2-2 दिले होते, पण मग आपल्याला पुढील शेतकऱ्यांना एक एकच बकरू त्यांच्या खाली दिलेला आहे. बाकी तुम्हाला शेळ्यांची आता चेहरापट्टी तुम्ही बघितलीच, आता शेळ्यांची कास वगैरे तुम्हाला मी दाखवतो. तर दाखवतो मित्रांनो तुम्हाला शेळ्यांची चेहरापट्टी तर आता तुम्ही बघितलीच, आता कास वगैरे दाखवतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हालाही अंदाज येऊन जाईल आणि नंतर सोडूनसुद्धा दाखवणार. बाकी होंड्या बहिणीचा जोडा बघू शकता मित्रांनो, काय क्वालिटीचा आहे. तीनही होंड्या एकाच घरच्या आहे, मी तुम्हाला खरेदीच्या टायमाला सुद्धा दाखवलं होतं. त्याच्यानंतर ही एक शेळी आहे, ताजी वेलेली आहे, सध्या 1 ते 1.5 लिटर दूध हिला एका टायमाचं आहे. थांब थांब, कास दाखायची अशी नका दाखवू भाऊ, कास दाखायची वाडी. या बघू शकता, हे बघा तोलावर आलेली शेळी आहे, एकदम ताजी जनाल झालेली आहे वंडी. त्याच्यानंतर ही सुद्धा 1-1.5 महिना घेईन. चलो, काहीतरी लागलं का? हे बघा, हे बघा तोलावर येईल एकदम नरम चटक पोळी. त्याच्यानंतर इथे एक शेळी आहे जी तोलावर आलेली, एक 15-20 दिवस कच्ची आहे. त्याच्यानंतर ही एक 15 दिवस कच्ची. मित्रांनो, यांचा भरोसाच नाही, 8 दिवसात सुद्धा येऊन जाऊ शकत्या, कारण बऱ्याचशा शेळ्या ज्या 2-3 शेळ्या वेल्या त्या अशाच वाटल्या होत्या की 8 दिवस घेतील, पण त्यासुद्धा येऊन गेले. हे बघा, ही बी एकदम कास लावलेली आहे, 8 दिवसाच्या आत येऊन जाईन शेळी, बघून घ्या. त्याच्यानंतर ही मोरी शेळी आहे बघा, हे बघू शकता कास मित्रांनो. हां, चल घे पुढं. वंडीसुद्धा तोलावर आलेली मित्रांनो, तिला एक दाखवते. हे बघा, पहिलं रुचव्याताची पाठ ही आज उद्याकडे 2-3 दिवसातच जणून जाऊ शकते, हिचा भरोसाच नाही. एकदम तोलावर आलेली शेळी मित्रांनो, पाटच आहे एक नंबर क्वालिटीची आणि लांब लचक कान, बिटलला लाजन असे कान आहे, शिंगडी पगडी एकदम. हे बघा, हिला टाईम आहे एक महिनाभर. ए अरे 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 मित्रांनो, हे बघा, ही 15 दिवस कच्ची आहे, अजून 8 दिवसाच्या आत सुद्धा जणून जाऊ शकते. चीक वगैरे उतरलेला असेलच कदाचित, दिसू शकता. हां, हे बघा, ही ताजी जनलेली आहे, बघू शकता खाली 1 लिटर 1.5 लिटर दूध एका टायमाचं आहे मित्रांनो. ताठून ठेवण्याचा विषय नाही, कारण पिल्लं पाजून देतो आपण थोड्या वेळातच. ही शेळी आहे, ही एक महिनाभर कच्ची आहे फक्त. तर ही एक शेळी आहे. ही एक मोरी तुम्हाला दाखवली मी. मोरीला सुद्धा भरपूर दूध आहे मित्रांनो, बघू शकता. मोरीसुद्धा दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. हे बघा दूध, 1 लिटर दूध खुल्लम खुल्ला एका टायमाचं दूध आहे, कारण आपण हे बघू शकता दोन्ही टायमाचं दूध पिल्लांना पाजून देत असतो. बाकी चेहरापट्टी वगैरे बघू शकता. हे बघा, ही वंडी, वंडीसुद्धा कलर बिलरला एक नंबर आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर हे बघा कास, फुल कास लावलेला आहे. तर या सर्व शेळ्या गाभण आहेत मित्रांनो. मोजून दाखवतो तुम्हाला किती आहे, तुम्ही ही मोजा, नंतर सोडूनसुद्धा दाखवतो एक एक दोन दोन. बघू शकता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 शेळ्या गाभण आणि 2 शेळ्या दुधाच्या आहे मित्रांनो, ज्यांच्या खाली बकरं आहेत. बाकी शेळ्यांची क्वालिटी तुम्हाला व्हिडिओमध्ये लक्षात आलीच असेल, कशा पद्धतीने आहे, काय आहे किंमत. मित्रांनो फोनवर बोलूयात. तुम्हाला 2 घ्यायच्या, 5 घ्यायच्या, 7 घ्यायच्या, किती घ्यायच्या, 10 घ्यायच्या, कमीत कमी 10 शेळ्या जर घेतल्या मित्रांनो तर एकदम व्यवस्थित किंमत करते ती. बाकी शेळ्या बघू शकता एकदम हरणा आहेत मित्रांनो. त्यांची चेहरापट्टी, शिंगडी, उभा राहण्याची स्टाईल आणि माप वगैरे. आता सध्या हे बघा, पहिल्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या आहे, तर एकदम विषय एक नंबर आहे त्यांचावाला. 4 4 6 6 दात शेळ्या असेल या सर्वच्या सर्व, एक नंबर. याच्यात एकही शेळी म्हातारी नाही मित्रांनो, बघू शकता. या शेळ्या संपर्क तुम्हाला भेटेल. या शेळ्या घेण्यासाठी संपर्क खाली दिलेल्या नंबरवर करायचा आहे मित्रांनो. रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता, ह्या टोटल शेळ्या गाभण आहेत. गाभण शेळ्या खरेदी करण्यासाठी या तुम्हाला मिळतील मित्रांनो हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. आता मित्रांनो, फक्त दुधाच्याच गाभण शेळ्या नव्हे तर दुधाच्या शेळ्यासुद्धा आपल्या फार्मवरती अवेलेबल सध्या आहे. बाकी तुम्हाला आता दोन दोन शेळ्या सोडून दाखवतो मी, ज्या की गाभण आहेत. चला तर मग हे बघू शकता मित्रांनो, वंडी गाभण. आ हा, फुल म्हणजे विशेष नाही. गाडीतून उतरले उतरले आणि 2-3 दिवसात चमक येते मित्रांनो शेळ्यांच्या अंगावर. हा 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 हा, हे बघू शकता. हा हा हा, पाठ बघा फुल तोलावर येईल, कास पूर्ण ताटली मित्रांनो. एवढ्या आज उद्याकडे जळून जाईल. तिकडे घे तिला. वा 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 वा, एक नंबर. हे बघू शकता, हे बघू शकता, फुली टॉपची शेळी मित्रांनो. एक लवकरच जनावर येईल. हिचा बी कास पूर्ण सोडलेला आहे ना. बघू शकता, गाभण आहे फिक्स, त्याच्यात काही बदल होणार नाही. त्याच्यानंतर मोरा ही एक गाभण आहे मित्रांनो. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची शेळी, तोलावर येईल ही सुद्धा. टोटल शेळ्या मित्रांनो, सोडून घे तिला. अल्लाद येऊन दे, येऊन दे. बघू शकता क्वालिटी. पाठ नंबर 1 आहे मित्रांनो. खरेदी करण्यासाठी संपर्क. हे बघा ऊसाचं कांड. आहा हा, एक नंबर पाठ आहे मित्रांनो. क्वालिटी याला म्हणत्या. तोलावर आलेली पूर्णपणे. लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. 10-12 काय घ्यायचे असेल त्या एक हट्टी. त्याच्यानंतर ही एक हे बघू शकता एक शेळी. हे बघू शकता मित्रांनो, ही एक वंडी फुल दूध आहे मित्रांनो. अजिबात ताठून ठेवायचा काही विषय नाही. आता पिल्लं पाजून देऊ पूर्णपणे. वाटलंच तुम्हाला या व्हिडिओमध्येच दाखवतो पिल्लं कशा पद्धतीने पाजतो आपण. आणि त्याच्यानंतर हे बघा, आ हा हा, माप याला म्हणत्या, माप याला म्हणत्या शिळी. दुधाच्या शेळ्या आता उद्या टाकू व्हिडिओ.
मित्रांनो, या शेळ्या खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करायचा आहे. आता तुम्हाला पिल्लंसुद्धा दाखवतो आणि पाजूनसुद्धा दाखवतो. हे बघा, ही तर दाखवायची राहिलीच. ही सगुणा कालच येली मित्रांनो. पहिलंच पाठ आहे. एक पाट दिली मित्रांनो, सिंगल पाट खूप जबरदस्त आहे. बघू शकता, मस्त सिंगल सिंगल पिती. बघा तिचं देखणं रूप वगैरे बघू शकता तुम्ही. आ हा हा, केवढं माप आहे. आहा, फुल पिलेली मित्रांनो. आणि पिऊनसुद्धा हे बघा, एक साईडचंच दूध पिली, एक साईडचं तसंच बाकी आहे. हिलासुद्धा पिल्लू पिऊन अर्धा लिटरच्या आसपास दूध निघतं, अर्धा पाऊण लिटर. दोन पिल्लं असते तर मस्त आरामशीर पिली असती, पण आता पहिलं रो असल्यामुळं शक्यतो कधी कधी एक देत्या, कधी कधी दोन देत्या. एक आता हे बघा, ही इकडे बघू शकता, ही एक दाखवायची राहिली. हिनंसुद्धा दोन पिल्लं दिलेली आहे मित्रांनो. तिचे पिल्लंसुद्धा दाखवतो तुम्हाला, पिल्लं दाखवतो. चला तर मग हे बघू शकता मित्रांनो, ह्या वंडी शेळीचं पिल्लू आहे. धरलं तिला आरामशीर पाच ते काही अडचण नाही. एक पाटण एक बोकड आहे. एक मित्रांनो, एक पिल्लू हे दुसऱ्या शेळीचं आणि एक पिल्लू हिचं आहे. पण आपण दोन्ही पिल्लं तिला पाजून देतो, कारण एका पिल्लाला दूध सरत नाही. दोन दोन पिल्लाला सुद्धा दूध सरत नाही तिचंवालं लवकर. बघू शकता तुम्ही, काही विषय नाही. तुम्हाला दाखव, मोठमोठे पिल्लं आहे मित्रांनो, तगडे पिल्ले. दोन शेळ्याचे दोन पिल्लं आहे. आता हे एक पिल्लू मेलं होतं, त्याच्यामुळं एका शेळीचं पिल्लू नाही राहिलं आपल्याकडं. तीन शेळ्याचं एक एक पिल्लू येईल होतं आणि आपल्याकडं आल्यानंतर दोन शेळ्या वेल्या, त्याच्यातली एकीनं दोन दिले आणि एकीनं एक दिलं. म्हणजे असे पूर्ण टोटल सहा पिल्लं असते, ते एक मेलं, त्याच्यातले आता पाच पिल्लं आहे घरी. चार शेळ्या वेलेल्या आहेत, तर चारी खाली एक एक पिल्लू आणि एकी खाली दोन पिल्लं. त्याच्यामध्ये आता दोन बोकड आणि तीन पाठी. बघू शकता, कलर शेळीचा थोडा वेगळा दिसत असेल तुम्हाला, पण मग शेळी एक नंबर टॉपची शेळी. आता बघू शकता, ही पिल्लं एक नंबर कोंब आणि तेजी कांती आहे त्यांना. दूध बघू शकता किती शेळीला, आणि सकाळ संध्याकाळ पूर्ण पाजून देतो मित्रांनो. शेळीसुद्धा एकदम शांत आहे. नुसती एका जणांना जर धरली आरामशीर तर पिल्लू पाजते मित्रांनो. हे बघू शकता, बघा, अशी चार पिल्लं पाजली तरी लवकर दूध संपणार नाही त्यांच्याहून. ए पिल्ला, टंगडं नाही धरीत आणि काहीच नाही. बघू शकता. दीदी म्हणते दोन पिल्लं पाजा म्हणा.
रे ते दोन पिल्लं घे.
वंडीनं दोन पिल्लं दिली होती मित्रांनो, पण आपल्याला एक पाट दिली होती तिच्या खाली, आणि या मोरीनं दोन दिली होती, तिच्या खाली आपल्याला बोकड येईल. मोरीचं पिल्लू मेलं होतं.
एक तुम्हाला ती 1-1.5 लिटर दुधाची शेळी दाखली, तिचं एक पिल्लू असेल कदाचित याच्यात. <coughs> पण सगळ्या सगळ्या एकमेका एक मागं एक जणेल, त्याच्यामुळं पिल्लांना दुधाचा काही प्रॉब्लेम होत नाही. व्यवस्थित आहे पिल्लं, तगडे आहे मित्रांनो. 3-3, 3.5, 4 किलोची पिल्लं आहे, त्यांना काहीच अडचण येणार नाही. बघू शकता, दोन पिल्लाला जर पाजलं मित्रांनो, आता हेच पिल्लं जरा 3 महिने जर सांभाळले एका शेळीखाली, तर हे पिल्लं 7-7, 8-8 हजार रुपयाला विकतील. नाही म्हणलं तरी 70-80% पैसे शेळीचे फेडून टाकी ते दोन पिल्लं.
पाहुणे का?
<laughs> मग काय चाललं?
काय नाही.
हे का? दूध लवकर सरत नाही मित्रांनो पिल्लांना. दूध भरपूर भरपूर दूध आहे आणि एवढं दूध सकाळी सुद्धा राहतं. त्या दोघाला पाहायला लागेल.
नीट धरेल पण त्याला बकरी सापडाना.
बकरी ही इकडं होती मधी ही. हे वाजू नको कोंबडे वाले, तिकडे आवाज येत आहे. माताजी नी मुर्गी से हमारे पास. पेरी पे झालं, आवरलं बरं का. आता तोंड काढून घेऊ राहिले. तेव्हा द्या तेवढं पाजून काय ते. ए पिल्ला, वा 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 वा, एक नंबर. मला आवरेले त्यांचं बळजबरीच मुंदक्या मारवले. आता फुल झाले बघा मित्रांनो. प्यायच्या टायमाला खपट होती एकदम, आता कसे टमटम झाले एकदम.
पोट जवळ गेली कांती दाखली.
<laughs> कांती दाखायचं काही काम नाही ते हे अशी हे बघा बोकड्या कसा क्वालिटीचा आहे आणि बघा पाठ. हा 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 हा, एक नंबर रेडीमेड दोन पिल्लं मित्रांनो एका शेळीखाली असली तर शेळी एक नंबर पुरती बरं का. त्याच्यानंतर ती दोन बकरी नाही निघली बाहेर. हां, हे बघा मित्रांनो, ही आपल्याकडे आल्यानंतर वेलेली शेळी आहे. हिनं दोन करडं पहिल्याच वेतात दिले, एक पाठ बोकड दिलेलं आहे. बघू शकता, तुम्हाला पिल्लं दाखवतो. ऐ बावळा, एक धारा कोणचं मी नागाच्या फण्यावानी यांची.
हे माऊ, ही लहान लहान पिल्लं आहे मित्रांनो, 2 दिवसाची. गाडी येऊन ए माळा ए बाळा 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 बाळा. हे बघा, पलीकडला बोकड आहे आणि हा काळी पाठ आहे. पाठ बोकड एका शेळीची आहे मित्रांनो, त्याच्यामुळे उड्या मारीत नाही ना काहीच नाही. बघू शकता क्वालिटी, अजिबात बुळकांडी नाही ना काय नाही काय नाही. पिल्लांची कांती वगैरे बघू शकता तुम्ही. आता हे नेमकं अंधार पडला, पिल्लं दिसत नाही व्यवस्थित, पण मग आहे पिल्लं चांगले आहे मित्रांनो. हे 3 महिने 4 महिने जर पिल्लं सांभाळले तर 7-7, 8-8 हजार रुपयाला पिल्लू विकून जातं आरामशीर. नाही काही म्हणलं तरी 5,000 रुपयाला पिल्लू विकतं मित्रांनो आजच्या काळात. आणि थोडक्यात माझं तर मत असं आहे, पाठ घरी ठेवून घ्यायची नवीन माणसानं आणि बोकड थोडा 8-10 महिने सांभाळायचा, 10-12 हजार रुपयाला बोकड विकायचा, जेणेकरून तुम्हाला परवडतं.
बळवा मारले.
हे बघा, हे आले ए गांजा. याचं नाव मित्रांनो शिवा गांजा आहे.
बळवा
हा शिवा गांजा एकदम पिस्तूल आहे. एकदा खाली मुंडकं घातलं का चालला. बघू शकता टॉपचा हत्यार.
शेपूट पहा.
<laughs> शेपूट काय त्याचं सगळंच पायसारखं आहे. मग करतो यांच्याकडून तर आयुष्यभर दूध संपणार नाही. बघू शकता बोकडाचा मान बिन तोरा बिरा. चलतं मित्रांनो, तर या शेळ्या खरेदी करण्यासाठी रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपर्क करा. बाकी दुधाच्या शेळ्या पण आहे क्वालिटीच्या, त्या तुम्हाला मी नंतर दाखवलंच उद्याच्या व्हिडिओमध्ये. ज्याला दुधाच्या शेळ्या घ्यायच्या त्यांना संपर्क करायचा आहे. बघू शकता आता 20 मिनिटातच किती अंधार पडला. वा वा वा, धन्यवाद, लव you all.